नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, अखंड महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमी ज्या मैदानाची वाट बघत आहेत असं शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आणि एक्क्याऐंशी वर्षाची परंपरा असलेलं कोरेगाव हिंदकेसरी मैदान येत्या दोन मेला आपल्या भेटीस येत आहे. या मैदानात रती मारुती टॉपचे नंदी तसेच वेगवेगळ्या विभागातून आलेले नंदी आपल्याला शंभर टक्के दिसतील. त्याच्यामुळे या मैदानात काटकी लढती गटाला, सेमीला आणि फायनलला देखील आपल्याला बघायला मिळतील. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका सुभाष तात्या मांगडे निसर्ग गार्डन कात्रजकरांचा sundar boss देखील या मैदानात मित्रांनो शंभर टक्के येईल. आणि सुंदर येणार म्हटलं की चर्चा असते ते पैऱ्याची, तर कोण असेल सुंदरचा संभावित पायरा, चला तर बघूया. तर मित्रांनो, सुंदर बॉसचा तुम्ही पायरा बघताय, शंभू बाजी ग्रुप खडकवासला पुरंदर त्या छावा मैदानात फायनलचा गुलाल घेतलेली जोडी शंभू बाजी ग्रुप खडकवासला यांचा यांची बुलट आणि sundar boss हा एक संभावित पायरा आपल्या कोरेगाव हिंदकेसरी मैदानात दिसू शकतो. मित्रांनो, बुलटने देखील चांगली अशी साथ दिली होती पुरंदरच्या छावा या मैदानात आणि या सीझनला प्रत्येक मैदानामध्ये गुलालात आहे बुलटसुद्धा. त्याच्यामुळे या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येतं आहे. त्याच्यामुळे मित्रांनो हा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्या या कोरेगाव हिंदकेसरी मैदानात दिसू शकतो. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद मित्रांनो.